आषाढीचे वेध लागले पांडुरंगाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांची अशीच अवस्था होऊन जाते. भूवैकुंठ समजल्या जाणाऱ्या पंढरीचा आषाढी सोहळा याची देही याची डोळा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक येथून पांडुरंगाच्या भेटीसाठी पंढरपूरकडे प्रस्थान केलेल्या उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या निवृत्तीनाथ महाराज पायी दिंडीचं नगर जिल्ह्यात ठिकठिकाणी स्वागत होत आहे. देवळाली प्रवरा येथे शुक्रवारी दुपारी दिंडीचं आगमन झालं. या दिंडीत मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांचा सहभाग असून बेचाळीस उपदिंड्या या पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या आहेत. यावर्षी स्वच्छ वारी निर्मल वारी ही संकल्पना घेऊन दिंडीनं प्रस्थान केलं असल्याने संत निवृत्तीनाथ महाराज संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर यांनी सांगितलं. निवृत्तीनाथांच्या पालखीचे सोहळ्याचे भोई पाहणे होण्यासाठी याची देही याची डोळा व दिंडी सोहळा अनुभवण्यासाठी दिंडी मार्गात ठिकठिकाणी हजारो भाविकांची गर्दी होत आहे. देवळाली प्रवरा शहरात आगमन झालं. दोन तासांच्या विसाव्यानंतर राहुरीच्या मुक्कामाच्या दिशेनं दिंडी मार्गस्थ झाली. गुरुवार बेलापूर तालुका श्रीरामपूर येथील मुक्कामानंतर शुक्रवारी सकाळी राहुरीच्या मुक्कामाच्या दिशेनं दिंडी मार्गस्थ होते. बेलापूर ते देवळाली प्रवरा या प्रवासादरम्यान अनेक ठिकाणी दिंडीचं स्वागत केलं जातं. या भागात विविध ठिकाणी वारकऱ्यांचे जेवणाची व चहा पाण्याची व्यवस्था केली जाते. चव्हाण वस्ती येथे पालखीला विसावा दिला जातो. या ठिकाणी भाविक दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. राहुरी तहसीलच्या वतीने तहसीलदार नामदेव पाटील व मंडलाधिकारी भीमराव मंडलिक, कामगार तलाठी अंबादास अर्ले, संतोष चव्हाण, राजेंद्र चव्हाण यांनी दिंडीचं स्वागत केलंय. देवळाली प्रवरा बाजारतळावर देव देवळाली प्रवरा शहराच्या वतीने मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील, माजी आमदार चंद्रशेखर कदम, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, गोपाल भोर, दिनकर पवार, वैभव ठोंबरे, निखिल नवले, भूषण झर झरकर, रामदास म्हस्के, अमोल जाधव, भूषण नवाल, बाबा सांबारे, मंजाबापू वरखडे, कांता कदम यांनी दिंडीचं स्वागत करून पालखी खांद्यावर घेऊन काकासाहेब चौकातील मारुती मंदिरात दर्शनासाठी पालखी ठेवली. यावेळी दिंडी समवेत पालखी सोहळा प्रमुख नवनाथ महाराज गांगुर्डे, निवृत्तीनाथ संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर, माजी सोहळा प्रमुख नारायण मुठाळ, माजी अध्यक्षा कांचनताई जगताप, विश्वस्त राहुल साळुंके, पालखी सोहळा मानकरी बाळकृष्ण महाराज डावरे, जयंत महाराज गोसावी, मोहन महाराज बेलापूरकर आदी उपस्थित होते. आरोग्य तपासणी करून मोफत औषधोपचार यावेळी देण्यात आलेले आहेत. या पालखी सोहळ्यात बेचाळीस उपदिंड्या सहभागी झाल्या. नगरच्या पुढे निघाल्यानंतर ही संख्या साठच्या वर जाणार आहे. सालाबादप्रमाणे हो सहभागी होणाऱ्या भाविकांची संख्या यावर्षी तीन पटीनं वाढली आहे, असं पालखी सोहळा प्रमुख हरिभक्तपरायण नवनाथ महाराज गांगुर्डे यांनी सांगितलंय. नाशिक जिल्हा सोडल्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात प्रवेश करताना पारेगाव तालुका संगमनेर येथे या पालखीचा मुक्काम पहिला. त्यानंतर गोगलगाव राजुरी तालुका राहाता, बेलापूर तालुका श्रीरामपूर, राहुरी डोंगरगाव तालुका नगर, दोन दिवस अहमदनगर शहर, साकत श्रीगोंदा, घोगरगाव, मिरजगाव तालुका जामखेड, कर्जत, कोरेगाव असे आठ दिवस या पालखी सोहळ्याचा अहमदनगर जिल्ह्यात मुक्काम आहे. या मार्गावर पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी सज्ज झालेला आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, चारुदत्त खोंडे, प्रमोद ढाकणे, आदिनाथ पाखरे, हनुमंत आव्हाड, अशोक शिंदे, महिला पोलीस कर्मचारी आदींनी चोख बंदोबस्त ठेवला. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
नगर परिषदेने विश्वगुरू संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पंढरपूरकडे प्रस्थान होणाऱ्या वारीबद्दल आम्ही जे काही नियोजन केलेलं आहे त्याबद्दल एक थोडक्यात माहिती देतो. आमच्या विभागामार्फत आवश्यक त्या ठिकाणी संबंधित वारकरी बंधू भगिनींची पाणी पुरवठ्याची व्यवस्था, त्यांची वेळोवेळी स्वच्छतेची व्यवस्था, त्यांना त्यांच्या मार्गावर लागणारे आवश्यक ते मोबाईल टॉयलेट्स आणि काही ठिकाणी विविध समाजांच्या माध्यमातून, विविध मंडळांच्या माध्यमातून त्यांची वैयक्तिक स्तरावर भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यांचे तीन ठिकाणी मंडप उभारण्यात आलेले आहेत, कमानी उभारण्यात आलेला आहे. नगर परिषदच्या प्रवेशद्वारावर त्यांचे मुख्याधिकारी म्हणून प्रशासनाच्या वतीने मी स्वतः स्वागत करणार आहे. त्यानंतर काही वेळ दिंडीमधील बंधू भगिनी वारकरी हे विसावतील, त्यांचा त्यांचं भोजन इत्यादी कार्यक्रम आटपून ते राहुरी.
धन्य धन्य निवृत्ती देवा काय महिमा वर्णावा. संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा आपल्या त्र्यंबकेश्वरवरून दहा जून रोजी प्रस्थान झालं आणि आज आपण देवळाली प्रवरा अगदी राहुरीच्या मुक्कामी आपण सर्वजण सर्व वारकरी जात आहोत. आज आपल्या या देवळाली प्रवरामध्ये ग्रामस्थांनी अतिशय भव्य दिव्यतेमध्ये स्वागत केलं. आता आपण सर्व ठिकाणी बघतोय ते एक न्हावी समाज असेल, वारकऱ्यांची तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा परी माझ्या दैवा पार नाही, या न्यायाप्रमाणे न्हावी समाजानं त्या ठिकाणी मोफत असे सर्वांची सलूनची व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारे वारकऱ्यांची सेवा करत राहताना वारकरी हा पंढरपूरला जात असतो. वर्षाची वारी चुकू नको अशी देवाला विनवणी करत असतो. निवृत्तीनाथ महाराज वारकरी संप्रदायाचे आद्य गुरु आहे आणि आद्य गुरूंसोबत त्या विश्वगुरूंसोबत जाण्याचा जो बहुमान आहे हा कमीत कमी आज जर बघितलं तर आपण या हजारोच्या संख्येने पन्नास ते साठ हजार भाविक आपल्या या आज सोहळ्यामध्ये जात आहात. देहू आणि आळंदीच्या ज्या पालखी सोहळा आहे त्यानंतर आपला हा निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा लागतो आणि अशा प्रकारे ही व्यवस्था करत असताना यंदा शासनाचे सुद्धा मनापासून आभार मानावं लागेल. शासनाच्या माध्यमातून जी व्यवस्था असेल, जी आम्ही मागणी केलेली होती ती सन्माननीय मुख्यमंत्री महोदय असतील आणि सर्वच जे मंत्रिमंडळ मंडळ आहे त्यांनी व्यवस्थित वारकऱ्यांकरता जशी लाडकी बहीण आहे त्याप्रमाणे लाडका वारकऱ्याच्या माध्यमातून आपल्या वा वारीची सेवा घडावी. पंढरपूरला वार जो जाणारा वारकरी त्या वारकऱ्याच्या रूपानं जणू काही मला विठ्ठलच भेटेल, विठ्ठलाची सेवा करण्याचा योग मला मिळेल अशी एक धारणा घेऊन हा जे शासन असेल, प्रशासन असेल, कालच आपण ज्या श्रीरामपूर बेलापूरमध्ये होतो तिथेही अतिशय प्रशासनाने उत्तम अशी व्यवस्था केली. सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री स सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या यांनी जो ज्या बैठकीमध्ये सूचना दिल्या आणि त्याची अंमलबजावणी करताना मला प्रशासन असं एक विशेष म्हणजे जसं काय माझ्या घरचं कार्य आहे, माझी घरची व्यवस्था, माझ्या वारकऱ्याची व्यवस्था करण्याकरता अशी धडपड करत आहे आणि मला ती सेवा करण्याचा योग मला मिळावा, माझ्याकडनं काहीतरी राहू नये, काही कमी पडू नये, माझ्या वारकऱ्याची हाल होऊ नये अशी अपेक्षा करत वॉटरप्रूफ मंडप असेल, हरितवारी असेल, निर्मल वारी असेल, स्नानाकरता व्यवस्था असेल, अशी असंख्य अशी व्यवस्था प्रत्येक ठिकाणी, अन्नदानाची व्यवस्था असेल, अन्नदान वाढण्याची व्यवस्था असेल, अशा अनेक स सोयीसुविधा ही वारकरी वारकऱ्यांकरता करत आहात. खरंच आमच्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज या पालखी सोहळ्याच्या वतीनं मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा पाया पालखी सोहळा इतके जे पत्रकार मंडळी दाखवत आहेत, खरंच आमचे निवृत्तीनाथांच्या माध्यमातून त्यांना सर्वांना उत्तम उत्तम आशीर्वाद आणि त्याचबरोबर सर्व वारकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.